खरा तमाशा तर तुझा झालेला आहे ग, काही नाही. तुझी छपरी गिरी मुंबईच्या आंदोलनात उघडकीस आली. जेव्हा लोक जमा होईना गेले, जेव्हा कुणी तुला तिथं भाव दिला नाही ना, पत्रकार तिथं आझाद मैदानावर आले नाहीत ना, कोणता मंत्री आझाद मैदानावर आला नाही ना, कोणते लोक आझाद मैदानावर आले नाहीत, तेव्हा तू रॉकेल ओतून पेटवून घेण्याची धमकी. वा छपरीगिरी. आणि सरकार कायदेशीर आरक्षण देणार, आम्ही कायदेशीरच मागतोय. आणि बिनाक्कल छपरी चोर आणि ओरिजिनल गांजा फुकणारी बेवडी कोण आहे? आजच्या तर व्हिडिओत असे डोळे फिळे चालू आहेत. एक नंबरची बेवडी. त्यामुळे जनतेला माहीतच आहे, तुझी सांगायची गरज नाही. जनतेला चांगलं माहिती आहे छपरी कोण आहे, बेवडं कोण आहे, गांजा फुकी कोण आहे. इतकंच नाही हो, शरीर दाखवून लाईक कोण कमवतंय हे पण माहिती आहे बरं का. हे पण सगळ्या दुनियाने ओळखून घेतलंय, सगळ्या दुनियाला माहिती आहे. त्यामुळं तुझी सभा करायची गरज नाही. जो पोरग एरोप्लेननी हा हेलिकॉप्टरनी आणि तुम्ही टाक पन्नास चिन पळ ह्याच्या माग आणि तू वड पन्नास चिन भुक त्याच्यावर. कमाल आहे. बघा, जरांगे पाटलांच्या पाठीमागं पळणारी ही शरद बाबाची गँग, हिची लायकी तरी आहे का शरद पवारांचं नाव घ्यायची अगर जरांगेवर बोलायची? आणि तुझ्या पाठीमागं पळणारी कुणाची गँग? तसं तर तुझ्या पाठीमागं कोण पळतच नाही हे आम्ही पाहिलेलं आहे. तरी पण तरी पण ह्याच्या पाठीमागं पळणारी शरद बाबाची गँग म्हणे. लोकांनी सगळ्यालाच ओळखून घेतलेलं आहे, त्याला नाही. लोकांनी खरं तर तुला ओळखून घेतलंय, त्याची नाही. तुझी पात्रता काय ओळखून घेतलंय, तुला ज्ञान किती आहे ओळखून घेतलंय, तुझं शिक्षण किती आहे, सगळ्या गोष्टी आणि तू काय काय करती काय करत नाही हे संजू वहिनीनं राहिलेला विषय तर सांगितलेलाच आहे. त्यामुळं लोकांनी सगळं सगळं ओळखून घेतलंय बरं का. आणि तुला कोण विरोध करायला गेलं की मग तू त्यांच्या आया बहिणीला घाण घाण ठिकाणी बसवती, घाण घाण बोलती. तुझ्या तुझ्या जर विरोधात कोण बोलायला गेलं की मग तू त्यांना शिव्या देती. ही छपरीबाई काय म्हणती की जरांगे पाटील म्हणतात ह्यांच्या आईला कचाकच घोडे लावले. तर कुणाच्या आईला? तर जे जरांगे पाटलांच्या सोबत फिरतात, जरांगे पाटलांच्या सोबत. तर अगं बावळट बाई, ते त्यांच्या सोबत फिरणाऱ्याला नाहीत म्हणत, किंवा त्यांच्या पाठीमागं ती तुझ्या रक्तात आहे, जी तुला सपोर्ट करल, साथ देईल, तू त्यांना सुद्धा सोडत नाहीस ग बाई. हे बघितलं आम्ही. हा, ते त्यांना सपोर्ट करणाऱ्याला किंवा मराठा समाजाच्या कुणालाही ती घोडे लावण म्हणून शिव्या नाही दिलेल्या तुझ्यासारख्या. एक नंबरची छपरी आहे तू. त्यांनी मराठा समाजाला किंवा कोणत्याच समाजाला शिव्या नाही दिल्या, तर आरक्षण मागत असताना जे सरकार देत नाही ते त्यांना बोलले. कळलं का? पण तुला अक्कल नाही, तू त्याचा वेगळा, कारण उतरली नाही ना तुझी ती व्हिडिओ तुझा बघायलेस लक्षात येईल समाजाच्या, बरं का.
गाळ्या चिलम तोंड्या चाललंय सांगायला. बोलताना अवतार बघा, अवतार तिचा लक्षात येईल किती प मारली तिनं ती. बकरावाळ्या नीट बोलायलाही नाही. हा, ते डोळे, ते अवतार बघा जरा, म्हणजे लक्षात येईल. बोलण्याची स्टाईल ह्याच्यावरून कळतं समाजाला बरं का. त्यामुळं कोण चिलम फुकाय, कोण बेवडाय हे सगळं कळतं. आणि संजीवनी वहिनीनं हेही सांगितलं, फुल बेवडी आहे, दारू पिती बरं का म्हणून हेही सांगितलंय सोशल मीडियावर. त्यांचं लय नाही झालेलं बाई, तुझं लय झालंय गणित. सुटेल हळूहळू, थांब जरा, वेट अँड वॉच. सुटेल हळूहळू गणित तर सुटणारच, विषयच नाही बरं का. आणि म्हणे काय नियोजन करतंय, नियोजन तू पण केलतं की नियोजन? दोन महिने ना आधी केलतस, काही वेळा सांगितलंस तारीख फिक्स झाली बरं का, आता पोस्टर छापायला चालू आहेत. केलतं की नियोजन? कमीत कमी त्यांनी नियोजन केल्यानंतर हजारिक लोक तरी असतात सपोर्टला. तुझ्या सपोर्टला दहा तरी होते का? तुझे विचार दहाला तरी पटले का? कशाला नावं ठेवती का दुसऱ्याला? चिल्लम तोंडे, नरसाळे नंगे. नियोजन बैठक झिपरा, ह्याचं नवीन नाव झिपरा. आता जरांगे पाटलांनी नियोजन केलं तर जरांगे पाटलांचा वेळ वाया गेला किंवा जे त्या नियोजनाच्या बैठकीत गेले त्या लोकांचा वेळ वाया गेला. मग तुझ्या तुझ्या खालून का फुसक्या व्हायला तेवढी, तुझ्या का खालून बुडाला आग लागायली? नियोजन पाटील करणार, त्यांच्या नियोजनाच्या बैठकीत जाणारे मराठा समाजाचे लोक, तुझ्या का बुडाला आग लागायली? तुझं काय खर्च होईल? तुझी बजेट घेतलेलं आहे ना त्यांच्यावर भुंकायचं, विरोध करायचं, तर ते सक्सेस होईना गेलं म्हणून तुझ्या खालून सुतळी बॉम्ब फटाके फुटायला लागलेत. याचं नवीन नाव झिपरा. हाय रे झिपऱ्या, ह्याच्या झिपऱ्या धरून हलवा, तुम्हीच सांगा फुल बेवडी, हिचं नवीन नाव बेवडी का रेवडी? नाही, मला नाव सुचवा बरं का. तो झिपऱ्यान ही टकली का का दताळी, हिचे दात धरून हलवा जरा. परत हिनं मराठा समाजाला शिवी दिली. म्हणजे जे जरांगे पाटलांच्या पाठीमागं पळणारे लोक आहेत त्यांना हिनं काय बोलली माहिती आहे? ही नालायक संगी काय बोलली आता नाव घेऊन सांगते. काय म्हणली माहिती आहे? येडी लोक पळतात त्याच्या मागं, मूर्ख, तुझं खानदान मूर्ख, तुझे आईबाप मूर्ख, तुझं अक्क घरदार मूर्ख. कळलं का? तो आम्हाला मूर्ख म्हणती होय काय छपरी बेवडी? हा, त्याच्या मागं आम्ही पळतो, आमचा मराठा समाज पळतो म्हणून तो आम्हाला मूर्ख म्हणती. नालायक कुठली पैसे घेऊन भुंकणारी कुत्री. येड्यात काढलो त्यांनी तुम्हाला, येड्यात काढू दे ना. तुला नाही काढलं ना, तू नाही निघली ना येड्यात, मग तुझ्या बुडात आग का होईली? आम्हाला येड्यात काढलं, आम्ही येड्यात निघलो, आम्हाला येड्यातच निघायचंय. तुला काय करायचंय काय नालायक? आणि फिरतो तो सुटबुटात, फिरू दे की मग. हा, तू बी जेव्हा तुझ्या जावेवर व्हिडिओ टाकला होतास मुसलमानाच्या माणसासंगट लपडाय, तेव्हा तुला नीट राहायला घर तरी होतं का? कपडे शिवत होती, नीट घालायला कपडे तरी होते का? आता तू बी मस्त आलिशान घरात राहिली, आलिशान कपडेत फिरायली, सुटबुटात काय हा राहिली ना? कशावर झाली एवढी मोठी ग बाई, कशावर झाली? त्यानं समाजाकडून भुंकण्याचे पैसे तर नाही घेतले, तसं तू तर त्यांच्यावर भुंकायचे पैसे घेऊन मोठी झाली की. दोन वर्ष तुझी अशी काय कमाई वाढली? हं? एवढं स्टँडर्ड झालीस. माप तर तू काढती ग बाई, प्रत्येकाचे माप काढती. सुप्रिया सुळेचे माप काढती, त्या करुणा मुंडेचे माप काढती, त्या सुषमा अंधारेचे माप काढती, परत त्या संजीवनी राणे वहिनीचं सुद्धा माप काढलं एक मैत्रीण म्हणून म्हणून. आणि तू सांगती माप. जरांगे पाटील कधीच कुणावर, जनतेवरती कधीच बोलले नाही, ती वेळोवेळी सरकारवर बोलले. आणि दुसऱ्याचे कुणाचे माप काढले त्यांनी तुझ्यासारखं? तू यक्काला सोडलं नाही, यक्काला माप काढायला. स्वतःच्या बुडाखाली तर ढिगभर अंधार आणि लागली इकडं प्रकाश द्यायला. आणि बच्चू भाऊला गरजच नाही तुझ्या सपोर्टची, आणि ही गरजच नाही तुला सांगायची. हे तर सगळ्या दुनियाला माहिती आहे कुणाला काय आहे आणि काय नाही. बच्चू भाऊ एकमेव असे व्यक्ती आहेत की ते गोरगरिबांचे कैवारी आहेत. हां, त्यांना तू बी एवढं काय त्यांच्यावर बोलायची गरज नाही. ते तुला साधी तरी किंमत देतात का? साधं तरी विचारतात का? कशाला उगाचच भुकती? आणि बच्चू भाऊ ना जरांगे पाटलांना सपोर्ट करतात बरं का, ना आत्ताच नाही पहिलेपासून करतात. त्यामुळं तू जनतेला ना ही फसवगिरीचे धंदे बंद कर. तुझ्या मागं एक कुत्रा आहे का बघ आधी. तू ह्याच्या त्याच्या मागं बच्चू भाऊचं नाव घेऊन आता सिंपत्ती मिळवायला निघालेली आहे, आहे ना? बच्चू भाऊचं कौतुक करून तुला वाटत असेल. आणि बच्चू भाऊला कोण काय आहे ना ते माहिती आहे शेंबडे. आणि मीडियाची गरज तुला आहे म्हणून तर तू मीडियावर सुद्धा आरोप केलेस की सारखं ह्याच्या मागो मागो मीडिया असते, हागायला सुद्धा गेला तरी मीडिया असतील, बाथरूममध्ये सुद्धा मीडिया जातील. हे तुझे शब्द. तुला ती तर जलन होतं की मीडिया तुला कुत्री समजते, साधी किंमत देत नाही, त्याच्यामुळं तू जळती. मीडियाच्या समोर जरांगे पाटलांना जायची गरज नाही. मीडियाच्या समोर का जातेत? जर आपल्याला कोणी ओळखत नसेल तर जनतेनं ओळखावं म्हणून जाते. तसं जनतेला जनतेला पहिलंच माहिती आहे जरांगे पाटील कोण आहे, त्यांचं कार्य काय आहे, ते तुला गरज आहे. जात नसतो एकोणतीस ऑगस्टला, भीती दाखवतो फक्त, येऊ का येऊ का, अगदी तुझ्यासारखंच बरं का. तू कसं सारखं सारखं भीती दाखवत होतीस, मी रॉकेल ओतून आत्महत्या करीन, नाही मी इथं आंदोलन करणार, नाही मी तिथं उपोषणाला बसणार, आणि पुन्हा काय सांगायचं, नाही डॉक्टरांनी नको म्हणून सांगितलं, नाही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नको म्हणून सांगितलं. अगदी तुझ्यासारखेच काम आहेत बरं का, अगदी तुझ्यासारखे, तुझ्यासारखेच गुण लागायलेत. काय म्हणतात ना, घराघरा गुण कसा ना आल्याला पाहुणा ते बी तसा, अशाच आमच्या अवस्था चालू आहेत. तुझ्यासारखी सवय आम्हाला लागायली. इलेक्शन आलं ना बरोबर त्याला नाचवतात, मुंबईला जाईल आणि दिल्लीला जाईल आणि अमक्याला जाईल, असं का? मग तू कधी नाचती?
इलेक्शन गेल्यावर तू बी नसतीच की. आत्ता समाजामध्ये जरांगे पाटील बच्चू भाऊला भेटायला गेले, ह्याच्यात तू व्हिडिओ ह्याच्यावरून टाकलास. ती विमाईन पडलं ते तुला महत्त्वाचं वाटलं नाही. लोकलचा अपघात झाला ते तुला महत्त्वाचं वाटलं नाही. परत त्या दादाला खून करून हनीमूनला गेल्यावर दरीत टाकलं ते तुला, अशा अनेक घटना आहेत समाजामध्ये घडणाऱ्या, ह्या तुला महत्त्वाच्या वाटत नाहीत. पण जरांगे पाटलांच्या नावानं शिंपती मिळवण्यासाठी जरांगे पाटलांच्या नावानं भुंकणं तुला महत्त्वाचं वाटतंय का? पैसा घेतलाय ना, काय करणार, पैसा घेतलाय भुंकायचा, काम बजावावंच लागतं इमानदारीनं बरं का. असं झालंय ना, <laughs> मुंबईत गोंधळ आणि शहागडला मुजरा, आणि मुजरेत कोण ही मुजरा करायला. आता ही कुणा पुढं मुजरा करती, ही संजीवनी राणेनं सांगितलंय बरं का. कुणा पुढं मुजरा करती, कुणाचा मार खाती, कुणाला काय देती चुरू चुरू, हे सांगितलं. जरांगे पाटलांच्या ऑफिसला मुजरे चालतात आणि हिच्या घरात मुजरे चालतात, हे सिद्ध केलंय, स्पष्ट केलंय बरं का, स्पष्ट केलं समाजासमोर.